आज या ठिकाणी मुद्दामून मुंबईकरांना एक खुशखबर ही दिलीच पाहिजे. मुंबई कोणाची म्हणून रोज घोषणा देणारे बिळात लपून बसलेत, पण आमच्या गिरणगावच्या भागामधल्या मुंबईकरांना, मराठी मुंबईकरांना त्या ठिकाणी त्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला. मी महायुती सरकारचं अभिनंदन करीन. मी महायुती सरकारमधल्या एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांचंही अभिनंदन करीन. आणि आजच्या बैठकीचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी घेतला, त्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करीन की आमच्या काळा चौकीमध्ये असलेल्या अभ्युदय नगर या छप्पन्न ज्या वसाहती म्हाडाच्या आहेत त्यातली एक वसाहत या मराठी माणसाची असलेली छोटी छोटी घरं, त्याचा पुनर्विकास कधी होईल, कसा होईल, किती त्यांना पुनर्विकसित एरिया मिळेल, हे सगळे प्रश्न आज निकाली निघालेले. आणि बैठकीमध्ये निर्णय ठरला की अभ्युदय नगर काळाचौकी याचा संपूर्णतः एकत्रित पुनर्विकास आणि त्याचं टेंडर हे सरकारच्या वतीने काढलं जाईल. हाय पॉवर कमिटीमध्ये बावीस तेवीस तारखेला त्याचा निर्णय होईल. आज झालेल्या निर्णयानुसार अभ्युदय नगरच्या छोट्या छोट्या घरात राहणारा माझा मराठी मुंबईकर, त्याला आता किमान मिनिमम सहाशे पस्तीस स्क्वेअर फुटाचं घर मिळणार, एक कार पार्किंग मिळणार, हे टेंडरमधली अटच असणार. आणि म्हणून आता किमान सहाशे पस्तीस स्क्वेअर फूट, एक कार पार्किंग नक्की आणि पुनर्विकासाचं टेंडर येत्या महिन्यामध्येच त्याची प्रक्रिया पूर्ण. ही मोठी खुशखबर मुंबईकरांसाठी. देवेंद्रजी, तुम्ही बैठकीत बैठक घेऊन दिलीत, मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो आणि मुंबईकरांना पुन्हा एकदा निवेदन करतो, भाजप महायुती ही तुमच्यासाठी, तुम्ही भाजप महायुतीसाठी, हे नातं आपण मिळून घट्ट करूया.